नमस्कार. <clears throat> K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. प्रथमतः मी मकर संक्रांतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा माझ्या सर्वच शेतकरी बांधवांना देऊ इच्छितो. आणि जसं मागच्या वर्षी आपल्याला डाळिंब हे पीक वरदान ठरलं, रेटही चांगले मिळाले, तसंच हेही वर्ष आपल्याला तिळगुळाप्रमाणे गोड जावं ही मनापासून माझ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो. याही वर्षी रेट हे खूप चांगले आहेत, चांगले राहतील या पद्धतीनं आपण वाटचाल करत आहोत. सगळीकडं आम्ही आता जर पाहिलं तर डाळिंबाचा क्षेत्र हे वाढत चालत असले तरी त्याचा इफेक्ट या वर्षी तरी जाणवणार नाही, पण पुढच्या वर्षी आपल्याला जाणवू शकतो. परंतु याही वर्षी शेतकऱ्यांचे चांगले पैसे घडतील. आणि त्याप्रमाणे आज पुणे मार्केटला जर पाहिलं तर आज 200-250 रुपये किलो माल विकतायत, पण अगदी माल एवढ्या भारी क्वालिटीचे नाही. चांगल्या क्वालिटीचे आले तर 400 रुपये किलोपर्यंत सुद्धा विक्री पुण्यामध्ये झाली. परंतु अशाही मालांचे आज जवळजवळ 180-90 रुपये किलोचा ॲव्हरेज हा पुण्यामध्ये बसतोय. आणि त्यामुळं महाराष्ट्रातली सगळी मार्केट जवळजवळ आता बंद झाली, कुठेही माल नाहीये. पण मी नेहमी सांगतो की 12 महिने पुण्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे घडतायत आणि त्याला एकमेव कारण आहे देशभरामध्ये महाराष्ट्रातल्या मालाला चांगला डिमांड आहे. आणि त्याचं कारण की इथली माती, इथलं क्लायमेट याच्यामुळं देशभरामध्ये सगळीकडं मालाला महाराष्ट्रातल्या पसंती आहे. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी इथं लक्झरी रेल्वे किंवा स्टॉल मॉलचं जे ग्राहक आणि लक्झरी रेल्वेची सुविधा, ट्रान्सपोर्टिंगची सुविधा असल्यामुळं देशभरात माल वितरित होतो. त्यामुळं आपला माल जर तयार असेल आणि आपल्याला जाग्यावर जर ग्राहक हे जादा प्रमाणात आपल्याकडे येत असेल तर असं समजून घ्या की रेट हा जास्तीचा आहे, त्यामुळं आपल्याला मागणी ही डिमांड करत आहे. आणि म्हणून आता इथून पुढचा काळ हा एकतर द्राक्ष कमी आहेत, दुसरी फळं जोपर्यंत आंबा बाजारात येत नाही आणि आंबा महाराष्ट्रातला आला तर एवढा इफेक्ट करत नाही. मे मध्ये आंब्याचा इफेक्ट चालू होतो, कर्नाटक संपल्याच्या नंतर उत्तर भारतातल्या किंवा महाराष्ट्र संपल्यानंतर. त्यामुळे इथून पुढचा काळ हा नक्कीच चांगला असताना K D Choudhari डाळिंब यार्ड पुणेला अधिकाधिक पसंती आपण देताय. त्यामुळं इतरत्र माल पाठवण्यापूर्वी एकदा ही सद्यस्थिती इथली व्हिडिओ पहा आणि पुण्याला का पसंती द्यायची हे समजून घेऊन पुण्याकडंच माल आणा, हे कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.